राज्यात मान्सूनचं आगमन झालं असून अनेक ठिकाणी पाऊस हजेरी लावत आहे. अशात आता नुकतंच हवामान विभागानं पुन्हा एकदा हवामानाबाबतचे अपडेट दिलेले आहेत. यानुसार राज्यात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा, 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेग आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः आज रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांनी घराबाहेर पडताना विशेष काळजी घ्यावी. याशिवाय नंदुरबार आणि धुळे वगळता राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील 10 तासात राज्यातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेग तसंच मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. बुधवारीही राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस हजेरी लावणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोणकोणते ते जिल्हे आहेत पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सिंधुदुर्ग, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये उद्या म्हणजे बुधवारी वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पश्चिम विदर्भात आज मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला जिल्ह्यात आज मान्सूनचं आगमन होईल असा अंदाज आहे. विदर्भातील आगमनाची स्थिती 15 जून असली तरी यंदा 4 दिवस आधी मान्सूनचं आगमन होईल. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.